छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचा गंभीर आरोप झाल्यानंतर अवघ्या काही तासांतच आरोपी वडिलांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आरोपी सुमेध मेश्राम हे मूर्तिजापूर रेल्वे स्टेशनवर तिकीट निरीक्षक टी सी म्हणून कार्यरत होते. गुन्हा दाखल झाल्यानंतर एकतीस मार्च रोजी रात्री आठ ते साडेआठच्या दरम्यान ऑन ड्युटी असतानाच त्यांनी मालगाडीखाली उडी घेऊन जीवन संपवलंय. चौदा वर्षीय मुलीनं दिलेल्या तक्रारीनुसार दोन हजार बावीसपासून वडिलांनी वारंवार अत्याचार केला, धमकी देत गुन्हा लपवण्यास भाग पाडलं. पीडितेच्या आईला सत्य कळल्यानंतर तिने पोलिसांत तक्रार दाखल केली. प्रथम ही तक्रार अमरावती जिल्ह्यातील बडनेरा पोलीस स्टेशन येथे पोस्को कायद्याच्या विविध कलमानुसार नोंदवण्यात आली. त्यानंतर सदर तक्रार पुढील कार्यवाहीसाठी मूर्तिजापूर पोलीस स्टेशन येथे वर्ग करण्यात आली. घटनेनंतर जय गजानन आपत्कालीन पथकाच्या मदतीनं मृतदेह श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयामध्ये उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला. रेल्वे सुरक्षा बल आणि शहर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. सदर घटनेचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार अजित जाधव यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी करत आहेत. या दुहेरी घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून नागरिकांमध्ये विविध तर्कवितर्कांना उधाण आलंय. काहींच्या मते आरोपांचा मानसिक तणाव सहन न झाल्यानं आत्महत्येचं पाऊल उचललं असावं, तर काही जण हे कृत्य दोष लपवण्यासाठी केले गेले असावे असंही बोलत आहेत. तपास पूर्ण होईपर्यंत या घटनेचं नेमकं कारण स्पष्ट होणार नाही अशी चर्चा परिसरात रंगली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.